आजपासून लागू झालेल्या जीएसटी सुधारणा विकसित भारताला गती देतील असं सांगत देशवासियांना लिहिलेल्या पत्रात पंतप्रधानांचं स्वदेशी वापराचं आवाहन जीएसटी सुधारणांमुळे स्वस्त झालेल्या वस्तूंचे दर फलक लावून ग्राहकांपर्यंत त्याचे लाभ पोहोचवणाऱ्या व्यापारी आणि दुकानदारांचं पंतप्रधानांनी केलं कौतुक ईशान्येकडच्या अष्टलक्ष्मींना विकासात मागे राहू देणार नाही अरुणाचल प्रदेशात पाच हजार कोटी रुपयांच्या प्रकल्पांच्या पायाभरणी समारंभात पंतप्रधानांनी दिली ग्वाही त्रिपुरा इथं पंतप्रधानांनी घटस्थापनेनिमित्त त्रिपूर सुंदर मंदिरात केली पूजा मंदिर परिसरातल्या विकास कामांचं केलं लोकार्पण देशातल्या महिलांना आणखी पंचवीस लाख उज्ज्वला गॅस सिलेंडर जोडण्या येण्याच्या प्रस्तावाला केंद्र सरकारची मंजुरी नवरात्रीच्या पार्श्वभूमीवर आजपासूनच अंमलबजावणी सुरू मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत आज मेट्रो चार आणि चार अ गायमुख ते विजय गार्डन या पहिल्या टप्प्याची झाली तांत्रिक चाचणी था परराष्ट्रमंत्री एस जयशंकर यांनी न्यूयॉर्क इथं अमेरिकेचे परराष्ट्र मंत्री मार्को रुबिओ यांची घेतली भेट आयात शुल्काच्या तणावाच्या काळात दोन्ही नेत्यांमध्ये पहिल्यांदाच प्रत्यक्ष चर्चा महाराष्ट्र छत्तीसगड सीमेवरील नारायणपूरच्या अबुजमाड भागात झालेल्या चकमकीत सुरक्षा दलांकडून दोन जहाल नक्षलवाद्यांचा खात्मा आजपासून देशभरात शारदीय नवरात्रोत्सवाला सुरुवात राज्यात कोल्हापूर तुळजापूर माहूर आणि वणी या साडेतीन शक्तीपीठांमध्ये उत्सवाचा प्रारंभ आणि राज्याच्या बहुतांश भागात आज मुसळधार पाऊस मराठवाडा आणि सोलापूर जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे जनजीवन विस्कळीत मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी घेतला पूरस्थितीचा आढावा नमस्कार